नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे. भिवंडी तालुक्यातील कुकसे ग्रामपंचायतीची सरपंच पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली. यामध्ये सौ जागृती सुभाष माघे या सरपंचपदी विराजमान झाल्या. या प्रसंगी नवनिर्वाचित सरपंचांना शुभेच्छा देण्यासाठी समाज कल्याण सोन्या न्यासचे अध्यक्ष सोन्या पाटील, जयवंत पाटील, एकनाथ पाटील, रघुनाथ पाटील, स्वराज्य तोरणचे किशोर पाटील व गावातील मान्यवर, ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, महिला, नातेवाईक या सर्वांनी शुभेच्छा दिल्या. औक्षण करून डीजे गुलालाची उधळण, फटाक्यांची आतषबाजीने वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. घरी स्वागत समारंभ करण्यात आला. नवनिर्वाचित सरपंचांवरती पुष्पगुच्छांचा वर्षाव करून सर्वांकडून शुभेच्छा देण्यात आल्या.
ओके, डन, ठीक आहे.
वहिनी इथं बघा समोर, समोर. वहिनी इथं बघा समोर.
सगळे येतात का रे बरोबर?
येतात येतात येतात. वाजता फॉर्म भरण्यात आला. त्याच्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ज्या तर त्यांनी एकही उमेदवारी अर्ज दाखल न झाल्यामुळे एकमेव अर्ज असल्या कारणाने कुकसे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी म्हणून जागृतीताई मागे यांची बिनविरोध सरपंचपदी निवड झाल्याचे घोषित केलेलं आहे आणि त्यांचा सत्कार सन्मान करण्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्याकरिता या ठिकाणी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख भिवंडी लोकसभा तसेच समाज कल्याण न्यासचे संस्थापक अध्यक्ष धर्मवीर धर्मसेवक डॉक्टर सा सोन्या काशीनाथ पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच शिवसेनेचे उपतालुका प्रमुख रघुनाथजी पाटील साहेब, दैनिक स्वराज्य तोरणचे संपादक आदरणीय किशोरजी पाटील साहेब, तसेच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे ते कोकण विभागाचे सरचिटणीस सरपंचपदी निवड झालेले असे आमचे मित्र सुभाषजी मागे, तसेच या ठिकाणी दिलीप पाटील, तसेच तुकाराम फिरंगणे आणि या ठिकाणी उपस्थित आहेत.
जागृती जागृती सौ जागृती सुभाष माघे यांची बिनविरोध निवड झालेली आहे. त्यांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन गावात सोबत घेऊन आणि गावाचा विकास करावा अशा त्यांना मी समाज कल्याण न्यास या संस्थेच्या वतीने तसेच शिवसेना सहसंपर्क प्रमुख सन्मान्य डॉक्टर सोन्या पाटील साहेब यांच्या वतीने, दैनिक स्वराज्य तोरण परिवाराच्या वतीने, शिवसेना भिवंडी तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोन्या काशीनाथ पाटील साहेबांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार केला जातोय, सन्मान केला जातोय. रघुनाथजी पाटील साहेबांच्या शुभ हस्ते आपण उपतालुका प्रमुख यांच्या
सांगायचं झालं तर
या कुकसे ग्रामपंचायती स्थापना जी आहे ती एकोणीसशे मला वाटतं छप्पन साली झालेली आहे. सरासरी बघायला गेलं तर एक चाळीस ते पन्नास वर्षाचा कालावधी आता सध्या तरी झालेला आहे तो. असं या कालावधीमध्ये या गावामध्ये एक माली कुटुंब म्हणजे निवड झाली, जास्तीत जास्त महिला सरपंच झाल्या. वैष्णवीताई असतील, आमच्या पाटील साहेबांच्या वहिनी असतील, कमलाताई, असे म्हणजे आता तरी मला वाटतं चार तर मला वाटतं लेडीज अशा म्हणजे चान्स मिळालेले आहे.
पन्नास टक्के हिस्सा द्यायलाच लागेल तुम्हाला.
तर त्याच्याबद्दल परत एकदा मी मॅडमचं अभिनंदन करतो. आणि.
माझ्या जीवनातला हा पहिला आनंद असा आहे की तो आनंद मला मिळवण्यासाठी खूप कष्ट करावे लागले आणि या कष्टामध्ये भरपूर काही भरपूर काही सहकार्य लागले.
काय कष्ट लागलं हे चुकीचं आहे हा.
रघुनाथ पाटील झाले, खंडूमाली साहेब झाले, नरेश पाटील भाई झाले, यांचे सर्वांचे आणि खास करून सदस्यांचे मी खूप खूप ऋणी आहे. या पदावर मला माझ्या पत्नी विराजमान केल्या त्याच्याबद्दल मी त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. त्याच्यामध्ये जेवढी मला चांगली कामं करता येतील तेवढा मी प्रयत्न करणार आणि शंभर टक्के मी कामाचा तुम्हाला मोबदला जो पण असेल तो मी करून दाखवणार.
सर्व सदस्य आणि ग्रामस्थ मंडळ कुकसे यांचे मनापासून आभार. मला आज सरपंच पदावर विराजमान केल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
ताई, अशी कोण
या पदावर बसल्यावर करणार. सरपंचपदी विराजमान झाल्याबद्दल सर्व सदस्यांचे मनापासून आभार.
आनंदाचा दिवस कोणता असेल तर आजचा हा दिवस. आज कुकसे गावच्या प्रथम नागरिक म्हणून सरपंचपदी विराजमान झालेल्या जागृतीताई माघे यांना औक्षण केलं जात आहे. माघे परिवाराच्या आयुष्यातील आनंदाचा दिवस कोणता असेल तर आजचा दिवस, कारण की आज माघे परिवारामध्ये कुकसे गावची निवड झालेली आहे. अशा जागृतीताई सुभाष माघे यांचं त्यांच्या निवासस्थानी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात. यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते आणि एका सुंदर स्त्रीच्या मागे एक पार्लरवाली असते. अशातलाच आमच्या जागृतीताई सुभाष माघे यांची आज कुकसे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाली. त्याच्यामध्ये
सुचवलेलं आहे आणि ते कायम झालेलं आहे आणि ते सरपंचपदी रूट सुद्धा त्यांचं आडनाव माघे, परंतु त्यांचा नंबर लागला मागे. आनंदाची गोष्ट आहे का लागला. मी प्रथम धन्यवाद देत असेल ते या.
खरंच एक कुकसे गावाचा आदर्श घ्यावा. वैष्णवीताई चेतन पाटील यांचा कार्यकाल संपल्यामुळे आज सरपंचपदी जागृती माघे, सरपंच योगिता उत्तम पारधी, त्यानंतर पाटील सदस्य यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी मनपूर्वक आपलं हार्दिक स्वागत करीत आहे. या ठिकाणी मी विनंती करतोय की.